पिंपरी चिंचवड शहराच्या राजकारणातील आक्रमक चेहरा असलेले व्यक्तिमत्व म्हणून राहुल कलाटे यांना ओळखलं जातं. काल रात्रीपासून या नावानं पिंपरी चिंचवड शहरात भूकंप घडावा अशी स्थिती निर्माण केली आहे. वास्तविक भाजपमध्ये अन्य पक्षाचा कोण प्रवेश करत असेल तर त्याच्या स्वागतासाठी पक्षातील सारे आतुर असतात. परंतु असं काय आहे या नावात की कोणालाच राहुल कलाटे भाजपमध्ये नको असं वाटतंय? दिवंगत आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांचे एकेकाळचे कार्यकर्ते असलेल्या राहुल कलाटे यांनी त्यांच्याच विरोधात शिवसेनेकडून 2014मध्ये चिंचवड विधानसभेत निवडणूक लढवली होती. दुसऱ्या क्रमांकाची 63,490 मते तेव्हा त्यांना मिळाली. इथपर्यंत ठीक होतं, परंतु 2019ला जेव्हा भाजप शिवसेना युती झाली तेव्हा राहुल कलाटे यांनी पुन्हा अपक्ष उभे राहून दुसऱ्या क्रमांकाची 1,12,000 मते घेऊन शहराला धक्का दिला. हा धक्का इतका मोठा होता की दिवंगत लक्ष्मण भाऊ जगताप विजयी होऊन सुद्धा त्या विजयात त्यांना आनंद वाटला नाही. शिवसेनेचे नगरसेवक, पुढे शिवसेनेचे शहर प्रमुख, उपनेते, मग 2017मध्ये शिवसेनेचे पालिकेतील गटनेते असे स्थान मिळवलेल्या कलाटे यांनी राजकारणाचा पुढं पॅटर्नच बदलून टाकला. महापौरांचा राजदंड उचलणं, स्थायी समिती अध्यक्षाची एका विषयावरनं गचांडी धरणं यामुळे त्यांच्या आक्रमक शैलीचा उभ्या शहराला परिचय झाला. लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत पुन्हा चिंचवड विधानसभेतून महाविकास आघाडीचं न ऐकता, विशेष म्हणजे साक्षात उद्धव ठाकरे यांनी फोन करूनही ते मागे हटले नाही. त्या निवडणुकीत त्यांना वंचितचा पाठिंबा मिळाला होता. कलाटे यांना 36,000 मते तर महाविकास आघाडीचे नाना काटे यांना 90,424 मते मिळाली. अवघ्या 36,000 मतांनी अश्विनीताई जगताप तेव्हा निवडून आल्या होत्या. नाना काटे हे कलाटेंमुळे पडले की अश्विनीताई जगताप या राहुल कलाटेंमुळे आमदार झाल्या, अशा दोन्ही बाजूंनी तेव्हा चर्चा रंगल्या होत्या. 2024ला झालेल्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा चौथ्यांदा कलाटे हे शंकर जगताप यांच्या विरोधात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं उभे राहिले. या निवडणुकीत त्यांनी 1,31,458 इतकी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेतली. तब्बल 4 वेळा आमदारकीला पराभूत होऊनही कलाटे संपले का? तर बिलकुल नाही. आता हेच कलाटे भाजपमध्ये येत असल्याच्या नुसत्या चर्चेने व मुख्यमंत्र्यांनी त्यांना भेटीची वेळ दिल्याने वाकडमधील भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी अस्वस्थ झालेत. तर प्राधिकरणातील कलाटे यांच्या एका समर्थक नगरसेवकाचाही भाजपात प्रवेश होत असल्याने भाजप निष्ठावंत प्राधिकरणातील कार्यकर्त्यांची झोप उडाली. भाजप आता स्थानिक कार्यकर्त्यांचं ऐकणार की एक धाडसी आक्रमक चेहरा पक्षात घेणार, हे लवकरच आपल्याला पाहायला मिळेल.